राहूल आवाडे भरघोस मतांनी विजयी, माजी नगरसेवक राजू चव्हाण यांनी मानले मतदारांचे आभार. इचलकरंजी येथील गणेश नगर व आंबेडकर नगर येथील जनतेने डॉक्टर राहूल आवाडे यांना भरभरून मतदान केल्याबद्दल आभार मानून समस्त नागरिकांनी राहूल आवाडे यांना भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल माजी नगरसेवक राजू चव्हाण यांनी त्यांचे ऋण मानून शुभेच्छा दिल्या. पाहुयात काय म्हणतात राजू चव्हाण.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील गणेशनगर विभाग, आंबेडकर नगर विभाग येथील सर्व नागरिकांनी डॉक्टर प्रकाश डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे कमळचिन्ह यांना मताधिक्य दिलं, त्याबद्दल मी गणेशनगर वासियांचं मनापासून ऋणी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये महायुतीला जे घवघवीत यश मिळालं त्याबद्दल जनतेचं सुद्धा मी एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचं मनापासून ऋण मानतो आणि सर्वांचा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.